जय श्रीराम. माझं नाव वरद बडवे. तर पंढरपुरात आमचे दुकान आहे छोटेसे. तर आपलं दुकान सिजनेबल असतं. आता 22 जानेवारीला प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यानिमित्त त्याच्यामुळं पूर्ण देशभरात राममय वातावरण झालेले आहे. तसंच पंढरपुरात अनेक प्रभू श्रीरामांच्या मिरवणुका निघत आहेत. परत लोक पंढरपूरवासी असं परत अनेक अनेक उत्सव किंवा कार्यक्रम करणार आहेत. तसेच त्यातून अनेक छोटे मोठे व्यवसायसुद्धा निर्माण झालेले आहेत, जसे की झेंडे विक्री, परत उपरणे, टोप्या, परत प्रभू श्रीरामांची मूर्ती, असे अनेक छोटे मोठे व्यवसाय पंढरपुरात तयार झालेले आहेत आणि वातावरण राममय झालेले आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी पंढरपूरच्या बाजारपेठेतनं बोलतोय. माझं नाव श्रीकांत वासुदेव निलके. माझं दुकान इथं जवळजवळ 30 वर्ष झालेलं आहे आणि ह्या वर्षी संपूर्ण राममय झालेलं आहे. श्रीरामाचे झेंडे, पताके, उपरणे याला खूप म्हणजे लोक घेऊन जाते, वापरते, रामाचे रॅली काढते, रथ काढते, मिरवणुका काढते. सगळीकडं रामाचा जय जयकार चालू आहे आणि सगळ्या देवात मठात सगळीकडे रामाचे भजन कीर्तन चालू आहे. गोपाळपूरच्या कृष्ण मंदिरात रामाचं सगळं भगवमय झाले. तिकडे झेंडे लावले, पताके लावले, टोप्या लावले, उपरणे लोक घालून रॅली काढते. सगळं रामभक्तीत सगळे लीन झालेले.
जय श्रीराम. आता आपल्या इथं राम मंदिराच्या शोभायात्रेनिमित्त माझ्या दुकानात टी शर्ट, टोप्या, शेले इत्यादी साहित्य भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे आणि आपल्या पंढरी नगरीत पूर्ण राममय वातावरण निर्माण झालेलं आहे. छोटे मोठे स्टॉल, दुकानं भरपूर प्रकारे सजलेले आहेत आणि बाजारपेठाही भरपूर खुललेल्या आहेत. माझं दुकान बी भरपूर जुनं आहे, बाजारपेठेतच आहे आणि 22 तारखेला आपल्या इथं मोठी शोभायात्रा निघणार आहे. त्याच्यानिमित्त मी पण भरपूर प्रोडक्शन केलं आहे. टी शर्ट आहेत, कुर्ते आहेत, टोप्या आहेत, शेले आहेत, पंचे आहेत आणि भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे आणि पूर्ण पंढरी नगरीत राममय वातावरण निर्माण झालेलं आहे.